तर पाहूया पुढची बातमी. आगामी निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहिता लागण्याआधी मुंबईत अनेक उद्घाटन, भूमिपूजनाचे कार्यक्रम होत आहेत. मात्र जी कामं केली गेली ती समाधानकारक आहेत का याचा काहीसा विसर मुंबईच्या राज्यकर्त्यांना पडल्याचं पाहायला मिळत आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीस या स्वच्छ भारत उपक्रमांतर्गत राबवलेल्या स्पर्धेत मुंबईचा क्रमांक घसरल्याचं पाहायला मिळत आहे.
यंदा मात्र मुंबईचा क्रमांक घसरला. स्वच्छ सर्वेक्षणात मुंबईची मोठी घसरण. मुंबईची अठरा वरून एकोणपन्नासाव्या क्रमांकावर घसरगुंडी. परप्रांतीयांचे वाढणारे लोंढे, वाढती झोपडपट्टी यामुळे स्वप्नांची दुनिया असणारी मुंबई बकाल झालीय. हे वाढतं शहरीकरण आजच्या घडीला जीवघेणं ठरू शकतं. यामुळे दिवसागणिक नागरिकांना मोठ्या समस्यांना सामना करावा लागतोय. मुंबईचा स्मार्ट सिटीत समावेश करण्यात आलाय, मात्र त्याचा फायदा शहराला झालाय का असं मुंबईतलं घाणीचं साम्राज्य पाहून प्रश्न पडतो. असं वाटत नसल्याचं पाहायला मिळतंय. कारण स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीस या स्वच्छ भारत अभियानांतर्गत झालेल्या सर्वेक्षणात मुंबईचा क्रमांक घसरलाय. नुसता घसरलाच नाहीये तर मोठी फरफट झालीय. स्वच्छ सर्वेक्षणात मुंबईचं स्थान दोन हजार सतरा तीस, दोन हजार अठरा अठरा, दोन हजार एकोणीस एकोणपन्नास. वाढत्या लोकसंख्येमुळे मुंबई आता घाणीचं साम्राज्य बनलीय. पालिका प्रशासनाकडून देखील कोणतीही कारवाई केली जात नसल्याचं पाहायला मिळतंय. यावरून पालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. मुंबईच्या क्रमांक घसरण्याची कारणं: घनकचरा व्यवस्थापन अधिभार वसूल केला जात नाही. मुंबईकरांकडून स्वच्छतेसंदर्भात नकारात्मक मतदान. नकारात्मक मतदानामुळे मुंबईचे गुण कमी. बाराशे गुणांपैकी मतदानाचे आठशे गुण. मुंबईत शंभर टक्के मलनिस्सारण होत नाही. सांडपाणी वाहून नेणाऱ्या वाहिन्यांचं जाळं नाही. मुंबई डम्पिंग ग्राउंड मुक्त शहर नाही. कचरा वर्गीकरण प्रक्रिया प्रभावाने राबवली जात नाही. कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचे तंत्र अवलंबले जात नाही. या सर्वेक्षणात Marine Drive five star toilet, Pali Hill waste to energy या मुंबई महापालिकेच्या प्रकल्पांचं मात्र स्वच्छ सर्वेक्षणाअंतर्गत कौतुक करण्यात आलंय. त्यामुळे एकीकडे मुंबईचा स्वच्छ शहरांमधला क्रमांक घसरलेला असताना निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहिता लागण्याआधी मुंबईत अनेक उद्घाटनं, भूमिपूजनाचे कार्यक्रम होत आहेत. येत्या दोन दिवसात मुंबई महापालिकेअंतर्गत बावीस हजार शौचकूपांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे. उद्धव ठाकरे हे भूमिपूजन करणार आहेत. मात्र यातून मुंबईची गेलेली लाज परत येणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vinayak Dawrung, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.